रायगडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. काही महिन्यांपूर्वी पुण्यातील सहा तरुण महिंद्राची थार गाडी घेऊन कोकणला चालले होते. त्यांची गाडी ताम्हिणी घाटात कोसळली. या अपघातात सहाही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. आता त्याच ठिकाणी त्याच गाडीजवळ हुंडाईची एक कार कोसळली आहे. या अपघातात चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यातील माणगावजवळ असलेल्या ताम्हिणी घाटात हा भीषण अपघात झालाय. हुंडाईची ओरा कार ही दरीत कोसळली आणि या अपघातामध्ये चालकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. पुण्याकडून माणगावच्या दिशेकडे येत असताना हुंडाई कंपनीची औरा कार या कारच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ती कार सातशे ते आठशे फूट खोल दरीत ही कार कोसळली आणि हा अपघात झालाय. धक्कादायक बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वी पुण्यातील महिंद्रा थार ज्या ठिकाणी कोसळली त्याच ठिकाणी ही कार देखील कोसळली आहे. या अपघातात हुंडाई औरा कारचा चेंदामेंदा झालाय. गाडीचा फक्त सांगाडा उरलाय. ड्रोनच्या मदतीनं अपघातग्रस्त वाहनाचा शोध लागलाय. रायगड जिल्ह्यातील सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे रेस्क्यू ऑपरेटर घटनास्थळावर दाखल झाले आहेत. रेस्क्यू पथकाच्या सहाय्यानं चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. तर याच घाटातील एका तीव्र वळणावर एका खाजगी बसचा देखील सकाळी साडे अकराच्या सुमारास अपघात झाला. शुक्रवार दोन जानेवारी दोन हजार सव्वीस या एकाच दिवसात हे दोन अपघात झाले. बसच्या झालेल्या अपघातामध्ये बसनं देखील एका कारला उडवलं, मात्र ती कार आजूबाजूला असलेल्या झाडीमुळे झाडीत अडकून बसली आहे. मात्र या अपघातात बसमधील सत्तावीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी आठ ते दहा प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार ही बस पुण्यातील भोसरी परिसरातून सकाळी साडे अकराच्या सुमारास निघाली होती. बसमध्ये सावंत I B auto private limited कंपनीचे पन्नास कर्मचारी होते. तीव्र वळणावर ही बस आल्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटून हा अपघात घडलाय. सर्व जखमी प्रवाशांना माणगाव रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. अपघात हा ताम्हिणी घाटातील प्रसिद्ध गारवा हॉटेलजवळ झाला असल्याची माहिती मिळाली आहे.